नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. शेतकरी मित्रांनो, वरील टायटल अनुसार तुम्हाला कळले असेल की शेतकऱ्यांना आता एकरी किती रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याआधी शेतकऱ्यांना विमा कंपन्याचे नुकसान भरपाईचे, अग्रिम विम्याचे आणि काढणी पश्चाताप भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वितरित करायचे. यामुळे केंद्र शासनाला याबद्दल काही माहिती मिळत नव्हती. या प्रकारामुळे शेतकऱ्यांना तर काही फायदा होत नव्हता, परंतु विमा कंपन्यांना स्वतःचे खिसे भरून घेत होत्या. या कारणामुळे शेतकऱ्यांना कमी पैसे मिळत होते. पिक विमा 2024 यावर्षी नवीन निकष आणि नवीन कायदे केंद्र शासनाने ठरवण्यात आलेले आहे. ते म्हणजे आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आधार कार्ड संलग्न असलेल्या बँक खात्यावर पैसे जमा होणार आहे. ते कसे जमा होणार आहे त्याबद्दल आता आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या पाठवण्यासाठी विमा कंपन्या सर्व काही गोष्टी पाहत होत्या. त्यामुळे केंद्र शासनाबद्दल काही माहिती मिळत नव्हती. शेतकऱ्यांचे किती नुकसान झाले आणि त्यांना किती नुकसान भरपाई द्यायची आहे हे आतापर्यंत विमा कंपन्या ठरवत होत्या. परंतु आता विमा कंपन्या थेट केंद्र शासनाच्या बँक खात्यावरती शासनाच्या नुकसान भरपाईचे पैसे जमा करणार आहे आणि त्यानंतर केंद्र शासनाच्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई अनुसार लाभार्थ्यांच्या आधार कार्ड संलग्न असलेल्या बँक खात्यावर हे पैसे वितरित करणार आहेत. यासाठी शेतकऱ्यांसाठी 50% जास्त उत्पन्नाचे नुकसान झालेले असावे. तर मित्रांनो, आता विमा किती मिळणार आहे बरं तुम्हाला ते बघूयात. तर जुन्या पद्धतीनुसार 50,000चे 60% म्हणजेच 30% आणि 30,000च्या 25% म्हणजेच 7,500 एवढा अग्रिम पीक विमा मिळणार आहे. याआधी जर शेतकऱ्यांच्या मध्ये हंगामात पिकाचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना 17,500 रुपये मिळायचे, परंतु सध्या नवीन निकषानुसार शेतकऱ्यांना 21,250 रुपये मिळणार आहेत. जर शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसामुळे नुकसान झाले तर त्यानंतर शेतकऱ्यांना काढणी केलेले पीक म्हणजेच सोयाबीन वाळवण्याकरता शेतामध्ये ठेवले असतील तर आणि गारपिटीमुळे किंवा अवकाळी पावसामुळे या पिकाचं नुकसान झालं तर शेतकऱ्यांना जुन्या पद्धतीने एकही रुपया मिळत नव्हता. परंतु सध्या नवीन नियमानुसार शेतकऱ्यांना 10,625 रुपये मिळणार आहेत. असे एकंदरीत शेतकऱ्यांना 39,375 रुपये एवढा पीक विमा केंद्र शासनाकडून दरवर्षी मिळणार आहे. याआधी विमा कंपन्याकडून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 25,000 रुपयाची आर्थिक मदत होत होती आणि बाकीचे पैसे विमा कंपन्यांच्या स्वतःच्या खिशामध्ये घालायच्या. तर मित्रांनो, हे असं होतं पीक विमा संदर्भातलं नवीन अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.